हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे नवीन अकोला बस स्टँडच्या बाजूला. आत्ताच ही पाटी बघितली, या पाटीवर काय लिहिलंय? 2 मांडे भाजी 50 रुपये प्लेट, 1 मांडा भाजी 25 रुपये प्लेट, झुणका भाकर 20 रुपये प्लेट. बाप रे, एवढ्या कमी पैशात हे जर का मांडे देता आहे तर मला बघितलंच पाहिजे की हे मांडे कसे बनतायत, व्यवस्थित बनवतायत ना, क्वालिटी कशी आहे. चला आपण रियालिटी चेकच करूया आणि खाऊन मी तुम्हाला सांगेनच कसं आहे ते. चला तर मग. व्ह्युअर्स, मला खूप आनंद झाला जेव्हा मला कळलं की हा स्टॉल एक महिला चालवते आहे. आपण त्यांचा परिचय करून घेऊयात. नमस्ते ताई, तुमचं नाव काय?
नमस्ते. माझं नाव मनकर्णाबाई इंगळे.
यांचं नाव आहे मनकर्णाबाई इंगळे. तुम्ही आज आम्हाला मांडे कसे बनतात दाखवणार ना?
हो हो.
अगदी व्यवस्थित.
हो हो.
आणि कसले मांडे बनवता तुम्ही?
मी प्युअर Gavhache mande बनवते.
Gavhache mande बनवता आणि त्याच्यावर भाजी पण देता.
हो. हो, भाजी देते.
अरे वा,
आलू वांगी, डाळ पालक.
अरे वा, मस्त. आम्हाला दाखवाल ना?
हो हो हो.
चला.
चला.
व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत भीमराव इंगळे. नमस्ते दादा. हे आहेत ताईंचे चिरंजीव. हे आता मार्केटमधनं भाजी घेऊन आलेले आणि हे ताईंना सगळ्या कामात मदत करतात. ताई, आता काय करताय?
आता हे भाज्या धुवून घ्यायच्या आणि कापायच्या.
हा, अच्छा. भाज्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत आणि त्या कापून पुन्हा स्वच्छ पाण्यामध्ये एकदा टाकतायत. बघता व्ह्युअर्स, ताईंचा स्टॉल जरी रोडवरती आणि छोटेखानी असला तरी त्या स्वच्छतेची पुरेपूर काळजी घेतात. आता भाज्या कापून झालेल्या आहेत. आता आपण आलू बैंगनच्या भाजीच्या फोडणीची तयारी सुरू करतोय. ताई, मी तुम्हाला येताना पाहिलं तेव्हा तुम्ही एका पिशवीत बरेच डबे भरून आणले होते.
हो. हो.
काय आहे त्या डब्यात?
त्यात मी मसाला काढून आणत असते.
अच्छा, आणि काय असतं?
हा. त्यात कांद्याचा पेस्ट असते आणि लसण अद्रकचा पेस्ट आणि हिरव्या मिरचीचा पेस्ट.
अच्छा, असे 3 डबे वेगवेगळे आणता.
हो.
अच्छा,
आता सुरुवात करते मॅडम.
हो. आता पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे.
हो.
लसण अद्रकचा पेस्ट टाकला याच्यात भाज्यासाठी.
अच्छा. हा,
भाजा लागते हे.
हे चांगलं परतून घ्यायचं.
हा,
किती वेळ परतायचं?
तेल बदामी कलर होईपर्यंत.
बदामी कलर झाला पाहिजे.
हा,
हे आपण किती जणांसाठी बनवतोय?
आता ही आज दिवसभर पुरली पाहिजे हे गिरवी.
हा,
आज दिवसभर हे गिरवी पुरली पाहिजे.
अच्छा, म्हणजे ही फक्त ग्रेव्ही आहे.
हा, दिवसभरासाठीच फक्त, दुसऱ्या दिवशी नाही.
तरी किती माणसं जेवतात?
तरी याच्यात 40-50 लोक जेवतात.
50 एक लोक जेवतात.
हा,
अरे वा. ताई, हे कोणकोणते मसाले घेतले?
हा गरम मसाला आहे दिशा रॉयल कंपनीचा आणि हे तिखट आहे.
हा, हे किती चमचे घेतले?
2 चम्मच,
हा, आणि ही हळद आहे आपली घरगुती.
1 चम्मच हळद घेतली आणि हा झाला गिरवीचा मसाला.
अच्छा अच्छा. हे मसाले टाकल्यानंतर मस्त रंग बदलला आणि अजून छान वास यायला लागला.
हा,
आता काय करायचंय?
आता हे कांद्याचा पेस्ट आणला बनवून मी घरून आणि हा याच्यात टाका लागतो.
हा, अच्छा. वा, मस्तच. या पेस्ट मध्ये काय काय घातलंय तुम्ही?
त्याच्यात खोबरं आहे, खोबरं, कांदे आणि शेंगदाणे.
खोबरं. हा, अच्छा. मग आम्हाला याचं प्रमाण सांगता का?
तरी आम्ही
म्हणजे कांदे किती घ्यायचे?
कांदे 2 किलो,
कांदे 2 किलो. आणि शेंगदाणे किती घ्यायचे?
अर्धा पाव,
अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम.
हा,
125 ग्रॅम शेंगदाणे,
छटाकभर खोबरं.
छटाकभर खोबरं म्हणजे 125 ग्रॅम खोबरं.
हा,
अच्छा. आणि मग हे सगळं भाजायचं का?
हा, शेंगदाणे, कांदे भाजायचे कापून आणि शेंगदाणे भाजायचे आणि खोबरं भाजायचं आणि ते भाजल्यावर थंड होऊन मिक्सरमधून काढायचं पेस्ट.
कांदे भाजायचे? हा, अच्छा. मग त्यात पाणी घालायचं का जरा?
हा, थोडं थोडं पाणी घालायचं, तसं निघत नाही ते.
अच्छा. आणि मग अगदी मऊ अशी पेस्ट बनवायची आणि मग ती तुम्ही ग्रेव्हीला लावली आहे.
हा हा, ती इथं गिरवी बनवते मी.
मी एवढ्या ग्रेव्ही बघितल्यात ना, पण शेंगदाणे घातलेली ग्रेव्ही या ताईच बनवतात बर का. आता हा मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे.
हो,
हा मसाला किती वेळ परतायचा आहे?
आता हा घोट्याचा मसाला आणि याला जोपर्यंत तेल बाहेर येत नाही, म्हणजे एक गोळा बनते त्याचा.
हा हा, हो का?
हा, तो मग नंतर होऊन जाते तो, ते तेल बाहेर आलं.
पण येतं का मग?
हा, हो, गोळा बनून जाते त्याचा.
अच्छा अच्छा.
हे असं गोळा बनेपर्यंत हलवा लागते आणि तेल बाहेर निघते.
हा, मी
हे आहे ना, फुगे येऊन राहिले ना मॅडम आता ही, तर हे आता गिरवी होऊन राहिली.
अरे वा, मस्त.
हो, आणि हा गिरवी झाल्यावर खूप चांगला वास शेंड येते याचा.
ही खूण आहे. ताईंच्या मते फुगे यायला लागले आणि शेंड यायला लागला ना की ग्रेव्ही व्हायला आली.
अरे बापरे, उडते अंगावर.
मॅडम, आता हे व्हायला लागलं ना हे गिरवी, आता होतेच समजा हे गिरवी.
हा हा,
आता हे गंध सोडून दिला यांनी, ही आता गिरवी झाली.
झाली का?
हा, आता मी काढून घेणार आहे.
हा, आता काय करताय?
आता भाजी करायला सुरुवात करते.
हो, मग अशी आपण ग्रेव्ही बनवली, आता त्याची भाजी बनवायची.
हा हा, आता गिरवी बनवली, भाजी बनवायची आता.
हो,
आता हे तेल तापलं, याच्यात मसाला घालते
हा, अच्छा. मसाल्यांमध्ये त्यांनी लाल तिखट घातलंय, हळद घातली आहे आणि दिशा रॉयलचा 1 चमचा मसाला घेतलाय.
आणि हळद मसाला.
मसाले चांगले परतून घ्यायचे आणि वेळ न घालवता आपण मगाशी परतून घेतलेला ग्रेव्हीचा मसाला ताबडतोब घालायचा.
हो, हे गिरवी घातली याच्यात.
हो, वा, काय वास येतोय. व्ह्युअर्स, या ऍक्शन वरती लक्ष ठेवायचं. हे सगळं पटकन झालं पाहिजे, नाहीतर मसाला जळेल.
आता याच्यात पाणी घालते.
होय, थोडंच घातलं का?
हा, थोडंच थोडंच पाहिजे,
अच्छा,
तो झाला पाहिजे ना मसाला.
मसाला चांगला शिजला पाहिजे परत.
हा हा, आता मी कस्तुरी मेथी टाकते.
मसाला चांगला झालाय, आता त्याच्यामध्ये वांगी टाकतायत.
हा, आता मी याच्यात वांगे टाकते.
वांगीत बटाटा पण आहे का?
हा, वांगे बटाटे.
हा, आता त्यांनी ही मसाल्यामध्ये परतून भाजी चक्क कुकरमध्ये टाकलेली आहे. त्यांनी वांगी बटाटे मसाल्यामध्ये परतून घेतले आणि लगेच ते पातेल्यातून कुकरमध्ये शिफ्ट केले आणि कुकर गॅसवरती ठेवून फक्त एकच शिट्टी काढली. आता काय करताय?
आता भाजीचा गंज ठेवला.
हा,
आता तरी येण्यासाठी धीमी धीमी आसवर ठेवा लागते.
अच्छा, मग येते का तरी?
हा, त्याला वरते तर्री येते. पाणी टाकलं पहिले, थोडं कोथिंबीर टाकते आणि हे धीमी धीमी आसवर राहू देते.
हा, आता ताई मांडे बनवण्यासाठी कणिक मळून घेताय. ही कणिक चाळूनच घ्यायची का?
हो,
त्याने काय होतं?
ते हे भुर्जी असते ना बारीक, ती राहिली नाही पाहिजे याच्यात.
हा, अच्छा, म्हणजे पीठ अगदी बारीक चाळलेलं पाहिजे.
हा,
ताई, याला गहू कुठलं वापरता?
मी लोकवन गहू वापरते आणि त्याचे खूप चांगले मांडे येतात.
अच्छा, असं आहे का?
हा,
ओ, किती किलो पीठ आहे?
हे 2-2.5 किलो पीठ आहे.
2.5 किलो. आता काय करताय?
आता हे पीठ मळते, आता याच्यात मीठ घालते.
अच्छा, मीठ किती घालताय तुम्ही?
आता मी रोज 2.5 किलो पीठ घेत असते आणि हा माझा हाताचा अंदाज आहे, एवढं मीठ घालते मी.
हा, एवढं लागतं का?
हो, कमी नाही होत, जास्त नाही होत.
ताईंनी सांगितलं की मीठ कमी झालं तर मांड्याला चांगला आकार येत नाही, म्हणजे तो मांडा ताणायला त्यांना त्रास होतो, आणि जास्त झालं तर मांड्याला पाणी सुटतं. त्यामुळे मीठ हे अगदी योग्य प्रमाणात असलं पाहिजे. ताईंनी पाणी लावून लावून छान कणिक मळलेली आहे आणि ती कणिक बघा किती सुंदर झालेली आहे. याला अजिबात तेल लावायचं नाही बरं का.
नाही ताई मॅडम, पीठ मळून झालं. आता याला 15 मिनिटं याला भिजू द्यायला लागते, मुरू द्यायला लागते.
अच्छा,
आणि हे झाकून ठेवते मी.
अरे वा, मस्त. ताई आता पालक डाळीची सुरुवात करताय. काय काय साहित्य लागतं?
याला लागते मुंगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ.
हा, अच्छा, ही डाळ छिलकेवाली आहे का?
आणि हो, ती स्वादिष्ट असते, छिलक्यावाली स्वादिष्ट.
हा, छिलकेवाली स्वादिष्ट.
हा, आणि पालक कुकरमध्ये त्याला 3 शिट्ट्या होऊ द्यायला लागतात.
हा, ताई डाळ चांगली स्वच्छ धुवून घेताय. हे समप्रमाणात घालायचं का? हे कमी जास्त झालं तर चालतं का?
डाळ कमीच ठेवा लागते, डाळीचं प्रमाण कमी ठेवा लागते आणि पालक जास्त पाहिजे.
हा, अच्छा, असं आहे का?
हा,
डाळ कमी पालक जास्त, त्याला म्हणतात डाळ पालक. त्याला किती शिट्ट्या द्यायच्या?
आता याला 3 शिट्ट्या द्यायच्या आणि या भाजीला तडका द्यायचा.
तडका द्यायचा.
हा,
आता डाळ पालकच्या भाजीची तयारी सुरू करतायत. याच्यामध्ये 1 चमचा हळद आहे, 2 चमचे तिखट आहे आणि 1 चमचा दिशा रॉयल हा मसाला आहे आणि नमक आहे.
आणि 1 चमचा नमक.
आता त्यांनी भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता सगळे मसाले त्यांनी तेलामध्ये घालून घेतलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यामध्ये मगाशी जी ग्रेव्हीचा मसाला करून घेतला ना तो त्यांनी घातलेला आहे. ताई याच्यात जिरं मोहरी नाही घालत का?
नाही मॅडम, तो मसाला आहे ना जळून जाते, म्हणून मी जिरं मोहरी टाकत नाही.
अच्छा अच्छा, हे किती वेळ करायचं?
याला पाणी टाकायचं याच्यात आणि कस्तुरी मेथी टाकायची.
हा, अच्छा, आधी कस्तुरी मेथी टाकायची का?
हा, आणि नंतर पाणी टाकायचं.
ओ ओ, कस्तुरी मेथी त्यांनी 2 चमचे टाकली आहे आणि हे आता चांगलं परतून घ्यायचं.
आता डाळ पालक कधी घालायचा?
आता हे उडायला लागलं ना, याला तेल सुटते, तर तर्री येते आणि याच्यात नंतर मग ती डाळ याच्यात टाकून द्यायची.
हो. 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 अच्छा, हो, हे बघा कसं चांगलंच उडतंय.
आता मी या कुकर मधली डाळ आणि पालक या तडक्यामध्ये टाकून देणार.
हो.
याला एक दोन उकळी येऊ द्यावं लागते. मी आता याच्यात एक तांबा पाणी घालते. हे उकळी झाली आता. आता ही डाळ झाली, मी काढून घेते.
असं वाटतंय कधी एकदा मांडे होतायत आणि या गरमागरम भाज्यांबरोबर मी ते चाकतीये. आता त्यांनी मांडरान गॅसवरती तापायला टाकले आणि त्या बनवायला सुरुवात करतायत. व्ह्युअर्स, या स्टेपला मात्र थोडा तेलाचा संबंध येतो. त्या गोळे करताना त्याला थोडंसं तेल लावून घेतायत. अक्षरशः गरमागरम मांडा त्यांनी हाताने उचलला आणि पलटला. मांडा बघा दोन्ही बाजूनी कसा मस्त शेकून घेतलाय. येस येस येस, एवढी मेहनत केल्यासारखं माझ्यासमोर दोन मांडे आणि मस्त भाज्या आलेल्या आहेत. या भाज्या कशा बनतात तेही आपण बघितलेले आहे, मांडे कसे बनतात तेही बघितलेले. आता 50 रुपयात तुम्हाला काय काय येईल ते सांगते. तुम्हाला दोन मस्त खरपूस भाजलेले मांडे येतील, आणि दोन भाज्यापैकी एकच भाजी येईल. म्हणजे जर तुम्हाला हवं असेल तर डाळ पालक येईल, डाळ पालक नको असेल तर आलू वांग्याची भाजी येईल. आणि जर का तुम्हाला असं पूर्ण ताट हवं असेल म्हणजे दोन भाज्या आणि दोन मांडे, तर तुम्हाला 70 रुपये द्यायला लागतील. म्हणजे जास्तीच्या भाजीसाठी तुम्हाला 20 रुपये द्यायला लागतील. तुम्हाला आता टेस्ट करून सांगते. पहिला न्याय मी डाळ पालकला देणार आहे. काय आहे, भाज्या खाल्ल्या पाहिजेत ना, हिरव्या भाज्या खाणं महत्वाचं असतं. आहा, चांगली घट्ट मुट्ट आहे हं भाजी. वा वा. भन्नाट, एकदम मस्त. कांदा पण दिला. ही भाजी अगदी जमलेली आहे. तुम्ही पण घरी करून बघा, तुम्हालाही आवडेल. आता आलू वांग खाऊन जाते. वांग अगदी लोण्यासारखं शिजले, असं मऊ मऊ नुसतं. वा वा. मसाले एकदम व्यवस्थित पुरलेले, असं तर्रीदार झणझणीत झालंय, एकदम विदर्भ स्टाईल. आहा. आता इथे कसं यायचं हे पुन्हा एकदा सांगते. बस स्टँडच्या शेजारी गुणवंत बाबांचं मंदिर आहे. त्या मंदिराच्या शेजारीच हे मांड्याचा हा जो स्टॉल आहे ना तो छानपैकी आहे. आणि ह्याच्या समोरच ना कृष्णा इम्पिरियल हॉटेल आहे, त्याच्या बरोबर समोरच आहे. आता मी तुम्हाला व्यवस्थित पत्ता सांगितलेला आहे. आता यांचं टायमिंग काय आहे ते सांगते. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत. आणि यांच्या सुट्ट्या म्हणाल ना तर मोठे मोठे सण असतात ना, दसरा, दिवाळी, होळी, गणपती, या दिवशी यांना सुट्टी असते. 10 वाजून गेलेले आहेत आणि गिरायकांची वर्दळ सुरू झालेली आहे. गिरायका अक्षरशः खोळंबलेली आहेत, त्यामुळे ताई अगदी बिझी आहेत. त्यामुळे मी इथेच ताईंना thank you म्हणणार आहे. ताई, मनापासून धन्यवाद. तुम्ही अतिशय अप्रतिम चविष्ट भाज्या दिल्यात आणि मांडे पण सुंदर होते.
Thank you.
असं वाटलं की तुमचे हे हात आहेत ना, मीच खाऊन टाकते. <laughs>